ते चंदाबाईनं कोणाकोणाकडे पाव? हा, आता आत्ताच पोरीचं लग्न झालं, आता ह्या पोट्ट्यानं भाषण असं करून ठेवलं. हा? काय कराव आणि काय नाही कराव काही समजत नाही. तिले चूकच नाही बिचारीले. हा, चंदाबाईले खरंच चूक नाही आहे. हा, सारं तिच्या मागं नुसतं हेच चालू राहते, कोणतं नाही कोणतं, कोणतं नाही कोणतं विघ्नच येते तिच्या मागं. जाऊ दे, जेवढे आहे तेवढे देतो माझ्याजवळ जमले तर. हाय 30,000 रुपये तर तेवढे देऊन देतो. होय झालं बी बियाणं होईल तिथून काही होईल ना त्याच्यात तेवढ्या याच्यात, बाकी मग पाच बसन आता. ती जेवढे होते माझ्याकडून तेवढे देऊन देतो. चालेल बाबू, लवकर लवकर चालले, माझ्या वापस यायचं आहे, काम आहे घरी. मग चाल ना, पटपट चाल ना, किती वेळ जात तू नुसतं आरामशीर आरामशीर चालून राहिला. रोशनीले बरेच दिवस झाले लग्न झालं तेव्हापासून तर भेटलोच नाही. आता जाता जाता रोशनीले भेटून घेतो. पहिले बाईच्या घरी जातो, बाईला पैसे देऊन देतो आणि मग रोशनीले भेटून घेतो. तिची ननद गेली का नाही गेली? हा, नेऊन दिलं का नाही नेऊन दिलं? आता गावातच तर राहणार आहे ना ते. तिची ननद नेते का नाही नेत तर काय नाही, जाते का नाही देत जात. तिची ननद मोठी कडकच दिसली मला. नाही गेली असं, गेली असं. निर्मलाबाई ठेवणार नाही पोरीला एवढे दिवस, गेली असं. मला तरी असं वाटतं गेली असं म्हणून. आणि बाई चंदाबाई जेवढे जमले माझ्याकडून तेवढे दिले मी ना. आता 30,000 रुपये होते, दिले माझ्याजवळ तेवढे.
अमाय, 30,000 रुपये जमले म्हणतो, लय आधार झाला आम्हाला तेवढाच. हा, 30,000 रुपये म्हणतो तू. जाऊ दे, बी बियाणं तर होय. आणि काही त्या माणसाला द्या लागन आता 7,000 रुपये महिना कबूल केला तर. मग 30,000 रुपये म्हणतो, लय आधार झाला मला तेवढ्याच याचा. बाकीचं पात बसू आता थोडं थोडं. मग पराठी निघाली एकदाची तर मग तणनाशक हे ते मार ते बाया नाही लावीन, तणनाशक हे ते कसं तरी करा लागन आता. हा, काहीतरी नाही ह्या पोट्ट्यानं आलं आणलं नसतं ना अंगावर तर चांगलं राहिलं असतं. हा, ह्या पोट्ट्यानं नसतं आणलं, त्या पोट्ट्यानं मंदातच आणलं ना. एवढं नालायक पोट्टा आहे म्हणून मला माहीतच नाही. अरे उलीसही त्यानं पत्ता लागू दिला नाही. हा, उलीसही शक होऊ दिला नाही त्यानं.
आणि कुठं गेला आता मग ते? हा, त्याला काढलं असतं चांगलं धरून. कुठं गेला, कुठं गेला, कुठं तो? तो कुठं गेला? रोशन कुठं गेला?
गेला त्या धाकानच. त्याला माहित पडलं मामा येऊन राहिला बा म्हणून तर पहिले उठून पळाला. हा, खाल्ला पेल्ला सादरा आणि उठून पळाला.
चंदाबाई, एक काम कर, काय शिक्षण पाणी करू नको आता त्याचं, सोडून दे. शिक्षणाच्या लायकीचा नाही आहे तो, शिक्षण पाणी करूच नको त्याचवाला. त्याला काही कामात कसं आता आता कामात डवरे डुरे राहते ना लोकांचे रोजानं, त्याला पाठवत जा, पाठवत जा त्याला घरी. तू एकटं पोचतं का त्याला? हा, खाऊन पिऊन मस्त हिंडत जात जाईन इकडं तिकडं. हा, माय बापाच्या भरोशावर लहान नाही राहिलं. शिक्षणासाठी तुला पाठवलं तिथं त्यानं तमाशा करून ठेवला. मग आता काय करतो, आता काय करतो मग आता तू? त्याला पाठवत जा. डवरे हकलं त्याच्या मतानं त्याचं, आता त्यानं त्याचं भविष्य चुनलं ना, तर त्यानं त्याच्या मतानं हे केलं ना. त्याला शिक्षणाला तुला पैसा लावून राहिली, सर्व लावून राहिलं होतं, तर त्याला शिकता नाही आलं, त्यानं त्याच्या हातानं करून ठेवलं ना. तर आता वावरातच दाब त्याला धरून आता चांगला चांगला वावरात दाब. भाऊजी, भाऊजीला सांग घेऊन झाले डवरे डुरे वकरण जे काही भेटन ना त्याला पाठवून द्यायचं. त्याला घरात हे करायचं नाही, नाही तर भाकर द्यायची नाही त्याला. अशा माजून जाईन तसाही माजलास तो. हा, दारू प्यायला लागलं ते. हा, दारू प्यायला लागलं माहिती नाही, तू घरी ठेवलं पण नाही त्याला, जाऊ द्या नाही लागत होतं त्याला. कणपटलं असतं ना चांगलं धरून मी ना. आता कणपटू नाही काय करतो सांग, कणपटू नाही काय करतो? जे केलं त्यानं ते बरोबर तर होणार नाही. कणपटू नाही ना काही करू. हा, जे व्हायचं ते तर झालंच. नाही नाही, आता तू जे म्हणून राहिला ना ते बरोबर आहे. त्याला ना दौरान वखरांसाठीच न्यायचं आहे आता. माझ्यासोबत तर घेऊन जातो त्याला. हा, सोबतच घेऊन जातो त्याला. असं घरी काय आहे तर खाले ना, असंच माजून जाईल ते, बरोबर आहे ते. असंच माजलं, पहिलेच माजलं आहे ते आता.
त्या दिवशी म्हणलं मी त्याले, डोबाले चाल रे माझ्यासोबत, तर मी नाही येत म्हणे, मी नाही येत म्हणे. मी म्हटलं बाया कमी पडते बा, चाल माझ्यासोबत डोबाले, तर आलं नाही ते. हा, ऐकत नाही निवय ते, आलंच नाही ते.
2 दिवस उपास ठेव बाई तू चंदाबाई, 2 दिवस उपास ठेव, त्याला घरात घुसूच नाही द्यायचं. हा, जेव्हा जेव्हा त्याला पोटाचा मारा पडा ना तेव्हा समजून त्याला. हा, माजलं ते आता जास्त. आहे तर खायला भेटते त्याले आणि काय ऐकन तो तुम्हाला? काय ऐकन तो तुम्हाला? काहीच ऐकणार नाही तू. तुले जर त्याला सुधरवायचं असेल ना त्याला का नाही आता कामात दाब आणि त्याला तू नाही ऐकणार त्याला बिलकुल घरात घुसून नाही द्यायचं. बाहेर त्याचं किती दिवस निघते ना ते पाहतो.
हो मामा, मी इथेच म्हणतो, म्हणजे त्याला बाहेरची हवा तर आता पहिलेपासूनच लागलेली आहे, हा? एवढं तर बिघडलंच आहे. आता त्याला हे पैसे पाठवे आई बाबा तर त्याचं निघून जाय आणि म्हणून त्याचे तसे शौक लागले. आता ते तिकडं जाऊ शकत नाही, इकडं घरी नाही का. त्याला जर चांगले रट्टे द्यायचे असले ना तर त्याले ना बिलकुल जेवण खावण घरी द्यायचं नाही, हकलून द्यायचं घराच्या बाहेर. हा, त्यानं असं केलं ना, एवढा मोठा पहाड आणून टाकला माझ्या आई बाबावर. हा, असं केलं ना तर त्याला काही बिलकुल घराच्या बाहेर हाकलून द्यायचं आणि त्याला जेवणही करू द्यायचं नाही, घरात घ्यायचंही नाही. म्हणजे समजून त्याने तेव्हा तरी तो जागेवर येईन, नाही तर असा जागेवर येत नाही तो, ऐकत नाही. हे त्या दिवशी म्हणे डोबाल चाल डोबाल चाल, गेलं नाही. हा, आणि हे गेल्यावर मस्त घरात आलं आणि खाल्लं. मी येऊन पाहिलं दुपारून तर मस्त जेवून राहिलं होतं चांगलं.
नाही नाही, असं ऐकणार नाही. रोशनी म्हणते ते बरोबर आहे, बरोबर आहे रोशनी. तुझ्या घरी गेलतो बाई मी. रोशनी तुझी सासू होती, तुझी सासू म्हणे इकडंच गेली म्हणे ती आईच्या घरी. तर मग मी सर इकडंच आलो. बस म्हणे तुझी सासू चाय पाणी बनवतो म्हणे, बसा म्हणे तुम्ही म्हणे. रोशनी गेली म्हणे तिकडं म्हणे, बसा म्हणे तुम्ही म्हणे, या नच म्हणे ते. मी म्हणलं नाही, आता जातो बाईच्या घरी, म्हणे घरी वापसही जायचं आहे म्हणलं तर जातो म्हणलं मी, तिला तिथंच भेटून येतो म्हटलं.
हो, ते बी आली ना, लवकर लवकर काम केले तिनं घरचे आणि ते बी आली इकडं, मामा येत आहे मामा येत आहे बा म्हणून ते बी आली, मामाला भेटायचं आहे म्हणे. मग कमी ते पोरगी लढून लढून आमचं असं झालं तर कमी ते पोरगी लढते. मग मा पोरीची माया वेगळीच राहते पण. हा, आणि हे पोट्ट पा किती दलिंदर निघालं मायावालं, नालायक पोट्ट. याले खरंच मी घराच्या बाहेर हाकलूनच देतोय. हे असंच करणार. हा, आमच्या उरावर बसून खात जाईन मस्त आणि रात जाईन एकटं अल्लड बनन आणि समोर जाऊन लग्न झालं याचं वाला तर बायकोही मग तशीच आणि त्या राणीसारखंच होईन मग. ते राणी बिचारी कशी त्रासून गेली नवऱ्याले तिच्यावाल्या. हा, आणि कष्ट आहेत हो, आणि बिलकुल कष्ट करत नाही, काम करत नाही. हा, तर तिचं किती जीवन बरबाद झालं, तसं त्याच्या बायकोचंही जीवन बरबाद होईल. हे काम करायला शिकतच नाही, असे फालतूचे शौक करन तर नाही. याले का नाही आता कामात दाबा लागते आणि याले सुधरवाच लागते. आता सुधरवल्याशिवाय होत नाही याले. हा, याले आपण जर डोक्यावर बसवलं ना ते बसणारच आहे. याले आता मी कामालाच लावतो, नाही तर खालेच देत नाही, खालेच देत नाही आता मी.
आज घरी नाही सापडलं ते. हा, मी काय आजच येणार न जाणार काय? याच्यानंतर थांब ना, सांगतच नाही मी फोन करून येणार आहे बा म्हणून. असंच गपडतीत पकडतो ना, असं कान पकडणी लेखाले धरून. हा, चांगला थांब, मला पैसे द्यायचे होते म्हणून मी फोन केला तुला, नाही तर असंच येणार होतो. मला माहीत पडल्याबरोबर जमलं नाही. मी म्हटलं चाल, तू म्हणे पैसे पाहिजे म्हणे, तर मी म्हटलं चला म्हटलं. आता हे आपल्या इले टाकलं ना मी ना इंग्लिश शाळेमध्ये आपल्या काव्याले, तर त्याच्यामुळे मी तिथं पैसे भरले तिले. स्टेट बोर्डले आपलं ते CBSE pattern नाही म्हणत का आता, तिच्या मायची जिद होती टाकायची, तिथं पैसे भरले मी ना आणि तुले आणून दिले त्याच्यातले होते. तर आता माझ्याजवळ काही जास्त आहे नाही, थोडेफार आहे, तर मग घरी लागत ना मला त्याच्यामुळे. अरे राजा, तू न दिले तेवढेच लय आहे मला. 30,000 रुपये माझे काय बरंच आहे. हा, आणि होय ना, बी बियाणं सर्वच होते आता त्याच्यात, बी बियाणं होते आणि काय म्हणते त्याले त्या माणसाचे देतो काही. हा, त्या दिवशी 20,000 रुपये निर्मला बाई ना दिले.
नाही नाही, माना लागन पण निर्मला बाईले, निर्मला बाईले माना लागन. रोशनीची सासू हाय मस्त स्वभावले. हा, खरंच आहे, मोकळी बाई आहे ते. आपण तिले ओळखलं नाही, मीनच तिले ओळखलं नाही.
हो बाई, खरंच. कोण करते एवढं? हा, पटकन काढून दिली म्हणतो तू 20,000 रुपये, कोण करते एवढं?
नाही मामा, माय सासू खरंच चांगली आहे, लय चांगली आहे मग. आणि माय सासरे बी चांगले आहे, दोघंही चांगले आहे.
बाई, तू आली ननद वा गेली का? ननद गिनत गेली तू आली का आहे?
गेली मामा, तिच्या घरी गेली ते. आणि काय म्हणते, तिच्या नंदेले तिनं आणलं आता. जीवा जीवा नाव आहे तिचं, तर तिले आणलं. तिले एक पोरगी आहे आणि तिचा नवरा बरोबर वागत नाही म्हणते, तर मग तिले नुसता मारते बोलते, तर तिनं वापस आणलं. तिचीच मैत्रीण होय आणि लग्न पहिलची सोबत सोबतच राय आणि मग तिथंच त्याचं जुडलं. तिच्या घरी भेटाले गिटाले गप्पा गोष्टी करायला जात होती, तर त्या पहिलच्याच मैत्रीण आहे दोघी जणी, नंदा भाऊजाया मैत्रिणा होत्या पहिलेच. आणि मग माई ननद जाय तिकडं, तर ते त्या जतीन भाऊ सोबत जुडून गेलं तिचं वालं, असं झालं ते. आणि नाही, आता बरी आहे तिथं पण लय. माई सासू म्हणे तिनं लय सांभाळून घेतलं म्हणे घर, लय बरी आहे तिथं आता, चांगली आहे ते तिथं, चांगली वागते म्हणते. नाही तर माझे सासू सासरे एवढे चिंतित होते का, म्हणजे टेन्शनमध्ये का, काय करण ही पोट्टीनं काय नाही का. पण तिनं गेल्याबरोबर नाही का चांगली राहिली ते. सासू सासरे तिचे नाव घेऊन राहिले आता.
हो का रे बा? अरे बापरे, मस्त आहे मग तुझी ननद तर. शेवटी ते हिच्या सासू सासऱ्याचाच खून होय का नाही? पोरगी म्हटल्यावर मायबाप चांगले असल्यावर तर पोरगी चांगली राहणारच आहे, पण ते थोडीशी लाडात होती का नाही, त्याच्यामुळे थोडीशी घमंडी असेल नाही?
सगळे समजते तिले घमंडी, पण नाही आहे तेवढी पाहिजे मामा, ते तेवढी घमंडी नाही आहे.
चाल मग बाई, मी जातो जातो मग मी. अन मला का नाही कामावर जावं लागते मग.
थांबून जा ना रे, आजच्या दिवस थांबून जा ना, मी रोट्या गिट्या बनवतो ना, थांब ना. हा, थांबून जा ना.
ते रोट्यावरून आठवलं पावा, तुला हिच्या सासू सासरेले बोलावलं नाही का? हा, गाठी चोईले ते काय म्हणत असते, रसाले रसाले बोलावलं नाही?
अरे बापा, काय देवे तू बी. अरे माझ्याजवळ पैसा कुठं आहे रे? साड्या गोड्या दोघीले, ह्या सासूनाले घ्या लागन, तिच्या सासऱ्याला घ्या लागते, तिच्या त्या जवायला घ्या लागते आता सूरजले. हा, मग पैसे लागत नाही का? मग जवळ नव्हते माझ्यावाले पैसे. आता करतो बाई कसंही बी. हाय म्हणा, साड्याचं काही एवढं नाही आहे, होते असं तसं, पण आता ऐऱ्यातले आहे तर ऐऱ्यातल्या साड्या फलक्या फुलक्याच आहे आणि त्या द्यायला चांगलं वाटते की तिच्या सासूले, हा, रोशनीच्या सासूले इले घ्या लागत मग. म्हणून मग मी थांबून होती. आता करतो ना रस, पाहतो उद्या गिद्या करा लागन.
हो, करून टाक, करून टाक. चांगलं नाही वाटत, बरं नाही वाटत त्यानं केलं आणि तू ना. आता आपल्या घरचं परिस्थिती तर नेहमीचीच आहे. हा, म्हणजे चांगलं नाही वाटत ना. आणि त्यानं केलं फटाफट आणि तू ना नाही केलं. करून टाक. काही तेवढं हे नाही, साडी गुडी एवढं काही नाही आहे. आणि हे 400-500 रुपयाची घ्यायची, चांगल्या साड्या भेटते 1000 रुपये, 400-500 रुपयापर्यंत, 500-600 रुपयापर्यंत. लागले तर तुला 2-3 हजार रुपये अजून मी पाठवून देईन भाऊजी जवळ.
नाही नाही, आता नको देऊ होते, याच्यातूनच करतो मी, याच्यातूनच करतो बरोबर.
बरं चाल मग, मी जातो. हा, जातो मग, तू कर मग, तुला काय करायचं आहे तर. चाल, मी जातो.
सोड माय हात लवकर, लवकर सोड माय हात, लवकर सोड, नाही तर तुला अशी मी मारीन आता. सोड लवकर हात, माय हात सोड.
असं कसं सोड? असं कसं सोड? बायको आहे तू माईवाली आणि घरी चाल चुपचाप. हा, तुले सांगतो, बापाच्या घरी नको राहू एवढे दिवस. चाल, झाले तुझे नाटकं लय. चाल आता घरी, तुला इथूनच नेतो फोडत. अशी कशी नाही येत तू तर पाहतो. चाल, नाटकं बंद कर तू आले ठेवा दे. सोड चिट्टी, सोड चिट्टी, सोड चिट्टी. चाल पहिले घरी.
तुला म्हटलं ना सोड म्हणून मा हात, लवकर सोड. हा, इथं तमाशा नको दाखवू लोकांच्या समोर, इथं लोक पाहून राहिले आजूबाजूचे सगळे लोक. चल उठ, चल लवकर सोड, लवकर सोड. नालायकात जगू देत नाही का मला? सोड लवकर सोड.
तुले घरी नेल्याशिवाय मी सोडतो तरी का हात? तुले फोडत तर नेतो इथून. हा, कोण काय करते ना तर पाहतो, त्या बापही काय करते तर पाहतो. बायको आहे तू मायवाली, लग्न करून आणलं तुले का असंच नाही काही उठून पाहून आणलं का तुले? उठून पाहून आणलं का? चालली मोठी तिथं. चाल घरी, लय झाले तुझे नाटकं. चल चल लवकर.
काहून तुला भेटून नाही राहिली का दुसरी? हा, तुम्ही माहित म्हणे ना माय बाबाले का दुसरी पाहून देतो, चांगली सुपर सुपर पाहून देतो म्हणून. लवकर सोड, सोड लवकर. तुम्हाला माहित आहे, तुम्हाला माहित आहे तू मला काहून नेऊन राहिला तर. तुम्ही पोरू मला ऐकू आलं, तुम्ही लोकांना पोरी पाहून राहिले. आ, त्यासाठी तुम्ही माय पोरगी पाहून राहिले आणि तुले कोणती पोरगी भेटून नाही राहिली. हा, तुले चांगल्या तणानं माहित आहे ना पोरी भेटून नाही राहिल्या बा म्हणून मला म्हणून जबरदस्तीनं नेऊन राहिला का तू? हा, काही झालं तरी चालन, तुले येतच नाही त्या घरी मी. हा, येतच नाही. मग हात सोड, सोड लवकर मग हात.
अशी कशी नाही यात? अशी कशी नाही? होडत तर नेतो तुले. हा, होडत नेतो.
तू एवढी हिंमत असती ना, एवढा मर्द असतान तू, माणूस असतान तू, तर माझ्या बापाच्या समोर आला असता आणि नेलं असतं मध्ये. आई इथं कॉलेजमध्ये कॉलेजच्या जाता जाता मध्ये आडवा झाला. हा, कॉलेजमध्ये जाता जाता घरी काय झालं तुले? मायावाल्या घरी आले, तुला माहित आहे ना लाता बसन म्हणून तिथं. हा, इथं मला आडवा मायावाले बाहेर बाहेर मायावाल्या मांग लागते आणि माय मले तरास देऊन राहिला. माया मायबापाच्या समोर ये ना, माया गावात ये ना. हा, तेव्हा मानीन तू कोण होय ना कोण नाही आहे तर. हा, भामट्यासारखा निसता माया मांग मांग फिरून राहिला आणि इथं कोणी हाय नाही मायावाला तर मले माया हात पकडून आहे आणि चाल चाल करून राहिला. <laughs> सोड बाबू, सोड लवकर, सोड आता माझा हात. लवकर सोड तू, लवकर सोड, सोड लवकर.
चाल म्हटलं ना राणे तुले घरी. चाल लवकर घरी चाल. मा आई बाबासोबत काय बोलायचं ते मी बोली. चाल चाल, तुले सर्वेच जण म्हणते ये म्हणून. सर्वेच म्हणते, कोण म्हणत नाही तुले ये म्हणून? सगळेच म्हणते, माई आई बाबा सगळेच म्हणते ये म्हणून, जा म्हणते, घेऊन ये म्हणते तिले म्हणते. पण तुझे आई बाबा मॅट आहे ना, पाठवून नाही राहिले माझ्यासोबत.
माय बापाच्या भरोशावर खातो निसता. हा, एक रुपया कमाची लायकी नाही आहे तुझी आणि मला म्हणतो नेता नेता, त्या बापाचा राज आहे का? हा, जबरदस्तीने मला पकडून नेऊन राहिला. सोड लवकर, लवकर सोड मायावाला हात.
अरे बापरे, यानं तर राणीचा हात पकडला. अरे बापरे, अरे बापरे, थांब थांब थांब. या हो साहेब, साहेब या या. अबे पोरीचा हात पकडून राहिला का बे तू? हा, पोरीचा हात भर चौकात पोरीचा हात पकडून राहिला, शेताला का बे तू? चल चल, तुला पोलीस स्टेशन मध्ये नेतो, चल.
अरे अरे साहेब, तुम्ही तुम्ही तुम्ही
पकडशील पोरीचा हात? हा, पकडशील, पकडशील का पोरीचा हात? हा, लावशील पोरीचा हात? हा, लावशील का, लावशील का पोरीला हात लावशील का तू? हा हा, जेवढी हिंमत तुझी आली, भर चौकात पोरीले छेडून राहिला नाही?
हो सर, यानं माझा हात पकडला होता. यो 4-5 दिवस झाले माझ्या मागच लागून राहिला, मला जगू देऊन नाही राहिला. माझ्या पिंडालेच लागला सर आवाला. मला म्हणते जबरदस्तीनं आता घेऊन चालला होता घरी.
हो का? हो बे? हा, चल तुला पोलीस स्टेशन मध्ये असा प्राण ना धरून चल. लढ नको रे राणी, लढ नको, लढ नको, चुप राह, चुप राह. मी आहो ना, ते बाप आहे तुझ्यासोबत, लढ नको, बिलकुल लढायचं नाही.
साहेब, हे वाली माय बायको आहे, लग्न झालेलं आहे आमचं वालं आणि बापाच्या घरी जाऊन बसली. मग सोडचिठ्ठी केस चालू आहे आमची वाली. तिले म्हणलं मी चांगलं प्रेमानं म्हणून राहिलो, चाल घरी, चाल घरी, सोडून दे. नाही, हे वालीने हिच्या मायबापाने हिला भडकवलं मायाविषयी, मायबापानं भडकवलं आणि सोडचिठ्ठीची केस टाकली मायावर साहेब. अन किती दिवस झाले हे वाली तिकडंच झाली आहे, म्हणून तिला घ्यायला चाललो मी. घ्यायला गेलो होतो हिच्यावाल्या घरी, हिचे मायबाप पाठवून नाही राहिले. हिच्या मायबापांना सगळं हिचा दिमाग खराब करून टाकला, मायाविषयी काही काही सांगून हिला भडकवून टाकलं. आता ही मला सोडचिठ्ठीत देतो म्हणते, ऐकून नाही राहिली. म्हणून तिला म्हणलं मी चाल बा, आता मी प्रेमानंच बोलून राहिलो होतो तिच्यासोबत, चाल बा म्हटलं घरी.
खोटा बोलते, खोटा बोलते सर, हा खोटा बोलते. हा 4-5 दिवस झाले मला परेशान करून राहिला, मला काही काही बोलते आणि जबरदस्तीनं आज नेऊन राहिला होता मला घरी. आणि माझ्या आईनं आणि बाबांनी मला काहीच नाही भडकवलं, उलटे तर ते लोक मानतच नव्हते सोडचिठ्ठीले मायावाल्या. सर, मी जबरदस्तीनं सोडचिठ्ठीले मी टाकली सर केस आणि माय आई बाबांनी मला काहीच नाही भडकवलं. आज नालायक आहे सर, एकही काम नाही करत सर आवाला. आणि याच्या घरी गेलं काही नुसते याचे आई बाबा मला टॉन्टिंग करत राहते, बोलत राहते, माय ननदही बोलत राहते ना, आवाला नुसतं ऐकत राहते आणि आई बी मारते सर. एक रुपये कधी कमवून नाही दिला सर, मला मोलकरीण बनवून ठेवलं याई ना सर्वांना. सर, मला याच्यासोबत राहायचं नाही, मला 10 वेळा सांगितलं, हा मला परेशान करून राहिला. आता मी शाळा शिकून राहिली, कॉलेजमध्ये नाव टाकलं तर आवाला माय मागं मागं फिरते नुसता. तिथं पोट्याच्या समोर मला काही बी बोलते आणि तिथं सारे कॉलेजमधले सर्व लोक माझ्याकडे पाहते, पोरं पोरी.
नको बाई, बाई रडू नको, रडू नको राणे, तू रडू नको, चुप राह. ते साहेब आहे ना, ते साहेब पाहिजे आता काय करायचं होतं.
हो बाबा, पण सर ही वाला नाही का मला धमकी देते, नुसतं कॉलेजमध्ये येऊन धमकी देते सर, आवाला नुसतं धमकीच देते मला.
नाही सर, नाही, हे हे खोटी बोलून राहिली. हे वाले नाही का हिचे मायबापाने इले भडकवलं सर. माय बायको आहे ना, मी लग्न केलं तिच्यासोबत, मग इले चालच म्हटलं मी ना.
असं चाल म्हणत असते का बाई? हा? असं चाल म्हणत असते का? चल तू पोलीस स्टेशन मध्ये. हा, तू केस चालू आहे ना? हा, मग तुला अधिकार आहे का तिने? आता ती नाही येत म्हणते ती पोरगी, येतो नाही, येत नाही म्हणते ती पोरगी, मग तू कसं काय तिला जबरदस्ती नेऊन राहिला होता? हा, कसं कसं नेऊन राहिला तू जबरदस्तीनं? कोर्टातून होऊन राहिला ना तुमचं, चालू आहे ना कोर्टात केस? ती पोरगी कोर्टातून येईल त्यासोबत तेव्हाच घेऊन जातो. असं असं चार चौकामध्ये असं असं रस्त्यावर तू तिले हे करून राहिला, सारे लोक पाहून राहिले. हा, चल चल, पोलीस स्टेशनमध्ये त्या मायबापाला बोलवतो. चल चल लवकर पोलीस स्टेशनमध्ये चल. पोरीचे बाबा आहे ना तुम्ही? तर एक काम करा, तुम्ही या, याच्याविषयी रिपोर्ट द्या. तुम्ही रिपोर्ट द्या, एक रिपोर्ट टाका. मी कसं काय आहे ते याच्यावर बरोबर पाहतो. हा, याच्यासारखे लंपट लई आमच्या पोलीस स्टेशनमध्ये केस आहे ते. हा, तुम्ही या, रिपोर्ट द्या. बाई, तू बी येते बाबासोबत येऊन जाय तू बी. हा, येऊन जा. आणि तुले हे जर पोरगी येत असेल कोर्टातून तर तिला घेऊन जायचं असं, रस्त्यावर तिला हे नाही करायचं. हा, आणि तू तर लयच लंपट दिसला बे मला. हा, स्वतःच्या बायकोची तुला इज्जत नाही, चार चौकामध्ये इज्जत उतरून राहिला तिच्या असा हात पकडून. हा, सारे लोक पाहून राहिला. तू जर खरंच एखादी चांगला नवरा असताना ते कॉलेजपर्यंत गेला असता, घरी बसून तिच्यासोबत बोलला असता ना, तिच्या मायबापासोबत, तिच्यासोबत. हा.
सर, ते ऐकायलाच तयारी नाही सर. सर, ऐकायलाच तयार नाही ते वाली. मी लय वेळा गेलो तिच्या घरी, पण तिचा बाप येऊच देत नाही मला.
अभि तिचा बाप येऊ देत नाही, पण ती पोरगी नाही म्हणून राहिली ना. मग तुझ्यात काहीतरी खोट असेल ना, तेव्हाच ते पोरगी नाही म्हणून राहिली ना. हा, तेव्हाच ते पोरीनं कोर्टात केस टाकली ना. हा, मग जेव्हा कोर्टात केस चालू आहे तुझी, तर तुला काय गरज, त्याला अधिकार आहे का तुला तिचा हात पकडायची? काय अधिकार आहे का? चल तू, चल चल तुले. या हो सर, या तुम्ही, या बरं. ये रे बा, ए पोरी, तू आणि तुझे बाबा ये ये पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दे. याचा काढ तुम्ही कसं राहते ते, ये.
नाही ना हो सर, सोडा ना हो, सोडा ना सर हो, सोडा ना, सोडा ना, सोडा ना सर हो. नाही ना, आता नाही करणार ना मी, आता तिला त्रास नाही देणार ना. जे होईन ते कोर्टात होईन. सोडा ना सर, सर सोडा ना, केस नका लावू ना माझ्यावर, सोडा ना सर.
पहिले विचार नाही करता आला का बे? हा, पहिले विचार नाही करता आला? हा, लंफटा, म्हणून ते पोरगी त्यासोबत राहून नाही राहिली. हा, एवढी चांगली पोरगी त्यासोबत राहून नाही राहिली ते.
सर, काही घेऊन घे ना थोडेसे, देतो मी तुम्हाला. हा, सोडून दे ना केस, मायावर केस नका लावू ना. आणि ते मायबाप तिची बाल बेकार आहे, तिचे मायबाप नाही का, आणि तिने भडकवून दिलं मायाविषयी म्हणून. नाही तर पहिले राणी अशी नाही होती, माय बायको अशी नाही होती. ती गेली न गेली तिकडं, तिच्या मायबापानं भडकवलं. सर, काही देऊन घेऊन इथंच निपटवा ना सर.
अबे लेका, खरंच तू लंपटच आहे बे, खरंच तू लंपट आहे. हा, खरंच लंपट आहे. चल चल, तुझे ना असा कानतो धरून का नाही. हा, कसं राहते घेणं ना देणं तेच सांगतो तुझे. चल चल लवकर चल. मला देणं घेणं चालतं. हा, मला सांगू राहिला का तू? हा, किती दम आहे बे तुझ्या ह्याच्यात द्यायचा आणि घ्यायचा. हा, लय दम आहे का बे? चल चल बरं, ते काढ तुम्ही, चल.
बाबा, आम्हाला मला असा त्रास देऊन राहिला बाबा, असा त्रास दे ना आता यो मले.
आता नाही देत तू तुला त्रास. आता तो पोलीस काय म्हणे माहित नाही का? हा, ते साहेब काय म्हणे, आता देत नाही तुला त्रास. कसं नेला त्यानं, मारलं त्याला धरून चांगला. आता आता बिंदास जा तू. हा, याच्यानंतर त्रासच देणार नाही तो. मी जाऊन अजून भेटतो ना त्या साहेबाला, मी जाऊन भेटतो. आणि चल, एक रिपोर्ट देऊन देऊ याला. आता सरकाच करू आता याला, सरकार केल्याशिवाय होणार नाही बाई. चल, आपण याला सरकाच करू आता. हा, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट देऊन देऊ याचा एक. तसं मी साहेबाला भेटलो, सांगितलं. हा, आणि ह्या कॉलेजमध्ये जाऊ जाऊ त्रास देते बा म्हणून. तो साहेब आपल्या ओळखीचा आहे. हा, तर आला तो माझ्यासोबत आणि त्या कॉलेजमध्येच येऊन राहिलो होतो आम्ही. आम्ही त्या कॉलेजमध्येच येऊन राहिलो होतो. मी म्हटलं पोरगी कॉलेजमध्ये गेली आहे तर होऊ शकते, ते येऊ शकते म्हटलं तो. हा, तिचा नवरा येऊ शकते म्हटलं. तर चला, आम्ही गपलतीच आलो. इथं तमाशात दिसला तुमचा आला. हा, तो तर मस्त हात पकडून राहिला होता, तुला खिचून राहिला होता.
नाही बाबा, आता मी लय घाबरल्यासारखी झाली. आता मला कॉलेजमध्ये यायची इच्छा होऊन नाही राहिली. सर्व लोक माझ्या तोंडाकडे पाहते बाबा. आता काय करू मी? सगळे लोक माझ्या तोंडाकडे पाहते, सगळ्याला माहीत पडलं हे असं. सगळ्याला हे नाही माहीत की यो माझ्या नवरा आहे बा म्हणून, पण हे माहीत आहे की यो माणूस हे जेवले मागं लागला आहे बा म्हणून. त्या दिवशी सर बोलले होते आणि काल अन एक पोरग तोही बी याले मारायला आला होता, पण हर वेळेस असं होईन का बाबा?
आता हिम्मतवान बना लागते बाई राणी. हा, हिम्मतवान बन आता, काही लुलू कुचू राहू नको मा तू, हिम्मतवान बन. अशा गोष्टी लय सामोरे येईन तुले. हा, मग काय घरीच बसशील काय तू? हा, आता हिम्मतवान बन तू, असं नाही करू. आणि कॉलेजमध्ये जायचं आता, तुला सांगितल्याबरोबर केलं मी ना, भेटलो ना त्या साहेबाला, आले ना ते साहेब, मग आपलं करून राहिले ना ते साहेब. मग चला आता आपण रिपोर्ट देऊ त्याच्याजवळ आणि त्या ठिकाणी केस लावू त्याच्यावर. केस लावल्याबरोबर तू येत तर नाही, पोलिसाचे दोन चार रट्टे बसल्याबरोबर तर तो जागेवर येते पाय ना तू, फिरकणार नाही तुझ्या आसपास तो. तू फक्त जे झालं ना त्यासोबत ते सांगायचं, त्याला काहीच अधिकार नाही आहे. जोपर्यंत तू कोर्टातून येत नाही आणि तुझी इच्छा नाही आहे त्याच्यासोबत जायची, तोपर्यंत तो तुला काहीच करू शकत नाही. हा, तुला सांगतो. हा, माया पोरीला हात पकडून राहिला तो भर चौकात. हा, थांब ना, त्याची ना आता माया सनकलीच आता चांगली, आता सनकलीच. आपण ना त्याला रिपोर्ट टाकून आता असं पेनटलं पाहिजे त्याला, पोलिसाला सांगतोस ना मी. चल तू चल.
रिपोर्ट दिले ना बाबा, येणार नाही का तू माया मांगा आता? कधीच येणार नाही का बाबा?
अरे बेटा, त्याची एवढी हिंमत वाढन का आता? हा, पोलिसाच्या लाता खाल्ल्या त्यानं तर तू त्याची हिंमत वाढणारच नाही. तर तुला माहीतच नाही पोलिसाचा रट्टा कसा राहते तर. हा, पिशार घेते घेते ना तर चांगलाच घेते ते. हा, तू फक्त कप्पी राह आणि चल माझ्यासोबत चल, तुले त्याले हे करून आपण चल. रिपोर्ट दिल्याबरोबर तर जागेवर येते तो डबल तुला सामोरे येणार ना तर तू दुसऱ्या इकडून जाय, त्या सामोरून जाईन पण. हा, दुसऱ्या इकडून जाईन, त्याकडे पाय नाही. हा, तू चाल चाल बरं चल. माया पोरीच्या मागं लागून राहिला तो. हा, माया पोरीचा हात पकडला, त्याच्या माय बापाला जाऊन मी असं हे करतो ना आता. हेच शिकवलं का म्हणतो पोराले, पोरीच्या मागं लागायचं.
बाबा, तो आता मला जबरदस्तीनं घरी नेऊन राहिला होता बाबा. चाल म्हणे घरी, चाल म्हणे. ते त्या दिवशी एक बाई सांगत नव्हती का आपल्याला, तो पोरी पाहून राहिला म्हणून आणि पोरी भेटून नाही राहिल्या म्हणे. सर्व इकडे याचवाला सांगते, बाकीचे आजूबाजूचे लोक याचवाला. त्याला माहीत पडलं आता त्याच्या घरच्याले आणि त्याला पोरगी भेटून नाही राहिले बा म्हणून. मग माझ्या सासू सासऱ्यांना की भडकवलं असं, जाय घेऊन ये, जाय घेऊन ये. आता ते तर स्वतःच मधात पडत नाही. हा, पण यानेच म्हणलं असं म्हणून येऊ माया मागं आला आणि तो म्हणतही होता मला, चाल घरी, चाल घरी म्हणून.
काही घाबरू नको तू, घाबरू नको, मी त्यासोबत आहे ना. हा, त्यासोबत आहो ना मी, मग तू काही घाबरायचं नाही, बिलकुल घाबरायचं नाही आहे तुले. आता तो नाही का येणारच नाही त्या मागं, येणारच नाही. चल बरं चल चल, त्या साहेब म्हणे ना आपल्याला रिपोर्ट दे म्हणून, चल रिपोर्ट देऊ. आणि त्याला मी सांगतो अजून समजावून त्या साहेबाले का पोरीला असा त्रास देणं बरोबर दिला नाही पाहिजे बा, अशा हिशोबानं त्याला समजावून सांगा. चला चल बरं, चल बरं बाई, चल चल ना लवकर चल.
चला बाबा, चला चला.
ये ना बाई, रडू नाही, ये बरं बाई, रडू नाही बाई, ये ये. तुला माहित आहे ना तू रडली म्हणजे माझा दिमाग खराब होते. हा, त्या डोळ्यात मी अशी पास पाहू शकत नाही. चल ना, चल बाई, चल चल ना, रडू नाही, रडू नाही तू, आपण बंदोबस्त करू ना रे त्याचा, रडू नको. आणि एवढं घाबरायची गरज नाही तुला, मग एवढं काही घाबरायची गरज नाही. चल बहीण माय बी बाई एवढ्या दूरपर्यंत जाईल म्हणून वाटलं नाही मला. हा, याचा आता चांगला पिशार काढतो मी. नाही आता याची वाली कदर करण्यात फायदा नाही आहे, याच्या मायबापाची आणि याची कदर करण्यात फायदाच नाही आहे. हा, माय लेकराले तो भर चौकात हे करून राहिला. चल चालू बाई, चल आणि पटकन चाल.